कॉस्ट अकाउंटच्या विविध प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी अधिवेशनादरम्यानच बैठक लावून काहीतरी मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन the Institute of Cost Accountant of इंडियाच्या अधिवेशनामध्ये सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिलंय. The Institute of Cost Account of इंडियाच्या वतीने छत्रपती संभाजीनगर प्रादेशिक प्रॅक्टिशनर्स 2 दिवसीय अधिवेशन 8 मार्च रोजी हॉटेल अँबॅसेडर अजंठा येथे सुरू झाले. यावेळी सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांची प्रमुख उपस्थिती होती. या अधिवेशनात महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश, गोवा आणि छत्तीसगड या पश्चिम भारतातील राज्यांमधून 100हून अधिक किमती व व्यवस्थापन लेखपाल सहभागी झाले आहेत. व्यावसायिक नेटवर्किंग, ज्ञानसंपादन आणि वित्त, कर व उद्योग क्षेत्रातील नवीन घडामोडींवरती चर्चा करणं आहे. उद्योग तज्ज्ञ, पॅनल चर्चा आणि संवादात्मक सत्रांद्वारे सहभागी सदस्यांना वित्तीय क्षेत्रातील नवनवीन संधी आणि आव्हानांबाबत महत्त्वपूर्ण माहिती या अधिवेशनाचा उद्देश होता. अधिवेशनाच्या उद्घाटन प्रसंगी CMA Arindam Goswami, CMA Mihir Vyas, CMA Nanti Shah, CMA Chaitanya Mohirar, CMA Salman Pathan यांच्यासह आजी माजी अध्यक्ष, पदाधिकारी आदींची प्रमुख उपस्थिती होती. राज्य सरकारच्या वतीने अकाउंटंटच्या विविध प्रश्नांवरती तोडगा काढण्यासाठी सरकारच्या अधिवेशनादरम्यानच बैठक लावून काहीतरी मार्ग काढण्यात येईल असं आश्वासन the Institute of Cost Accountant of इंडियाच्या अधिवेशनात सामाजिक न्यायमंत्री तथा पालकमंत्री संजय शिरसाट यांनी दिलं.
एखाद्या गोष्टीला फोकस करायचा असेल, फक्त त्याला परत थोडासा पुश करायची गरज असते आणि तेवढं काम मला चांगल्या प्रकारे जमतं. मी तुम्हाला माहिती आहे की आम्ही सुद्धा राजकारण करताना कसा पुश केला म्हणून आज सत्ताचं परिवर्तन झालं. थोडंच पुश करायचं होतं, मग ते गुवाहाटी असेल, मग ते सुरत असेल, तो गोवा असेल, या सगळ्या चकरा मारायला लावल्या, परंतु थोडं त्याला पुश करायची जी गरज होती त्या टायमाला पुश करणाऱ्यामध्ये माझाही सुद्धा एक हात होता. म्हणून मला वाटतं की या कामामध्ये सुद्धा माझा छोटासा हातभार याला म्हणता येईल तो निश्चित लागेल. या क्षेत्रातलं जरी काही कळत नसेल तरी जे करणारे आहेत त्यांचे चेहरे पाहून मी जरूर हे सांगू शकतो की हे लोक महाराष्ट्राला पुढे घेऊन जाऊ शकतील. सत्तेवर आज आहे, उद्या नाही, त्याचा परिणाम होत नाही. मी माझ्या आयुष्यात ते कधी मानत नाही, मानणारा पण नाही. परंतु त्या काळामध्ये जर एखादं चांगलं काम आपल्या हाताने होत असेल तर पॉझिटिव्ह जायला काय अडचण आहे? आपण हे करू शकतो हा आत्मविश्वास माझ्याकडे, तो आत्मविश्वासानंच मी पुढे जातो. हे मीच करू शकतो हा अहंकार आम्ही कधी बाळगत नाही. म्हणून मला वाटतं आजच्या या कार्यक्रमात तुम्ही मला बोलवलं, बोलण्यासारखं, तुमच्याशी चर्चा करण्यासारखं, फार वेळ देण्यासारखं आहे.
परंतु राजकीय काही घडामोडी आहेत, कुठं जायचं आहे, प्रेसवाले सर्व थांबलेले आहेत. तुम्हा सर्वांना शुभेच्छा देत असताना या अधिवेशनाच्या मध्येच तुमची एक बैठक माननीय मुख्यमंत्री, चीफ सेक्रेटरी, फायनान्स डिपार्टमेंटचे सेक्रेटरी यांच्याबरोबर एक बैठक आयोजित करतो. येताना तुमचं शिष्टमंडळाचं मला यादी द्या. या काळातच तुमची चांगली एक बैठक अरेंज करून तुम्हाला पुढील स्पीड ज्याला म्हणता येईल, मग हे सगळं तुमचे बाकीचे जे इश्यूज आहेत, CA आणि तुमच्यात असलेला फरक, तो सुद्धा त्यावेळेला त्यांच्या प्रॉपर चॅनल समोर जर मांडला गेला तर मला वाटतं त्याला बूस्ट मिळेल आणि ते काम तुमचं सुद्धा पुन्हा यश तुम्हाला येईल. पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो.
हे अधिवेशन CMA व्यावसायिक समुदायाला मजबूत करण्यासाठी एक महत्त्वाचं व्यासपीठ ठरणार असून तज्ज्ञ व अभ्यासक एकत्र येऊन सर्वोत्कृष्ट व्यावसायिक धोरणांवरती चर्चा करतील, अशी माहिती आयोजक CMA doctor Ashish Thatte यांनी ADN सोबत बोलताना दिली.
नमस्कार, मी CMA doctor Ashish Thatte, राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य, Institute of Cost Accountants of India, ICMAI. आज आमची जे अधिवेशन आहे त्याच्यामध्ये इतर बऱ्याच गोष्टींवरती आमची चर्चा होणार आहे आणि या चर्चेच्या व्यतिरिक्त नवीन जे आयकर विधेयक सादर झालेलं आहे लोकसभेमध्ये त्याच्याविषयी देखील चर्चा आणि ठराव आमच्यामध्ये होणार आहेत. आणि आमचा ठराव संमत झालेला आहे की आयकर विधेयकामध्ये 515 या क्लॉजमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नावही समाविष्ट व्हावं अकाउंटंट या डेफिनेशनमध्ये. आणि याच्यासाठी बरीच कारणं आम्ही उद्धृत केलेली आहेत आणि त्याच्यामधली महत्त्वाची कारणं म्हणजे याच्यापूर्वीच्या डायरेक्ट टॅक्स कोडच्या मसुद्यामध्ये आमचं नाव ऑलरेडी होतं. फायनान्सच्या स्टँडिंग कमिटीने देखील याच्यापूर्वी आमचं नाव रेकमेंड केलेलं होतं आणि 2015-16 सालच्या जी एक कमिटी होती ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये, त्यांनीसुद्धा आमचं नाव रेकमेंड केलेलं होतं की अकाउंटंट डेफिनेशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नाव इन्क्लुडेड असावं. सध्या जी परिस्थिती आहे त्याच्यानुसार दरवेळेला असं होतं की जेव्हा कायद्याची अंमलबजावणीची वेळ येते, शेवटची तारीख वगैरे असते, त्यावेळेला खूप लोड येतं सध्याच्या सर्व अकाउंटंट्सवरती आणि त्याच्यामुळे तारीख वारंवार पुढे ढकलावी लागते. याच्यामध्ये जास्त अकाउंटंटचा समावेश झाला तर निश्चित सरकारलाच याचा फायदा होईल आणि वेळोवेळी ऑडिट पूर्ण करण्यात येईल. ही तारीख जर का अजून मागे गेली तर आम्हाला असं वाटतं की सरकारला रेव्हेन्यूसुद्धा त्याच्यामध्ये लवकर लवकर मिळू शकेल, तो फायदा गव्हर्नमेंटला होईल. याच्या व्यतिरिक्त सध्या बर्डन खूप आहे कॉस्ट चार्टर्ड अकाउंटंट्सवरती सुद्धा. तर ते म्हणजे जे मी मगाशी म्हटलं 23.75 एवढी टॅक्स ऑडिट प्रत्येक चार्टर्ड अकाउंटंटला आजच्या प्रॅक्टिसिंग चार्टर्ड अकाउंटंटला येतात. त्याचं बर्डन फारसं आमच्या समावेशामुळे काही त्यांच्यावरती फारसा परिणाम होणार नाही, ती फक्त 23वरती येईल. त्याच्यामुळे आमची सरकारला तीही विनंती आहे की तुम्ही हे करावं. त्याच्या व्यतिरिक्त आयकर कायद्यामध्ये म्हणजे नवीन मसुद्यामध्ये आणि आधीच्या कायद्यामध्ये सुद्धा सर्व ठिकाणी कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे. जसं इन्व्हेंटरी व्हॅल्युएशनमध्ये कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे किंवा रिप्रेझेंटेशनमध्ये देखील कॉस्ट अकाउंटंटचं नाव आहे. फक्त या अकाउंटंट डेफिनेशनमध्ये नाव नसल्यामुळे कॉस्ट अकाउंटंट्सना आपली जी स्किल आहे, कॉस्टिंगची जी स्किल आहे, ती MSME सारख्या महत्त्वाच्या एका क्षेत्राला त्याची माहिती होत नाही आहे आणि जर का हे नाव त्याच्यामध्ये घालण्यात आलं आणि जर का कॉस्ट अकाउंटंटनी MSMEला देखील त्यांच्या सर्व्हिसेस दिल्या तर MSMEलाच कॉस्टिंगचा फायदा होऊ शकेल आणि त्याच्यामुळे आपली जी ग्रोथ आहे 5 ट्रिलियन इकॉनॉमीला अचीव करण्यासाठी ऑफकोर्स MSMEचा खूप मोठा वाटा आहे. त्या MSMEला जर का सपोर्ट मिळाला तर ही आपण लवकर अचीव करू शकतो आणि माननीय पंतप्रधानांचं जे स्वप्न आहे लवकरात लवकर ही 5 ट्रिलियन इकॉनॉमी अचीव करण्याचं, ते आपण लवकरात लवकर पूर्ण करू शकतो. तर शिरसाट साहेब आज आले होते, माननीय मंत्री सामाजिक न्याय, आणि संजय शिरसाट सरांनीही आम्हाला पूर्णपणे मदतीचं आश्वासन दिलेलं आहे. हा केंद्रीय विषय असला आयकर कायद्याचा तरीसुद्धा आमचे जे स्किल्स आहेत ते महाराष्ट्र शासनासाठी कशा पद्धतीने वापरू शकतो याच्यासाठी शिरसाट साहेबांनी आम्हाला हे अधिवेशन संपण्याच्या आधीच, म्हणजे राज्य शासनाचं अधिवेशन संपण्याच्या आधीच वेळ दिलेला आहे आणि त्यांनी सांगितले की तुम्ही तुमचे पूर्णपणे मुद्दे घेऊन या. ते देखील फायनान्स सेक्रेटरी आणि त्यांच्या कंपन्यांचे, त्यांच्या सरकारचे इतर सेक्रेटरी यांना घेऊन ते आमच्याबरोबर एक बैठक करणार आहेत आणि आमच्या ज्या सेवा आहेत, आमचे जे स्किल्स आहेत यांचा कसा फायदा महाराष्ट्र शासनासाठी करून घेता येईल याच्याबद्दलही त्यांनी आम्हाला आश्वासन दिले.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.